भूषण, जसं या सिनेमात तू हिची वाट पाहत होतास, तसंच मला एक विचारायचं आहे की आता एक आपण आता ट्रेलर पाहिल्यामुळे बऱ्याच गोष्टी मला उलगडलेल्या आहेत, त्यामुळे आपण त्यातले प्रश्न विचारूयात, कारण इतका वेळ काहीच कळत नव्हतं. सो या सिनेमात जसं तू निकिता तुला म्हणते की छोडो आणि तू म्हणतोस नाही मराठी माणूस सोडणार नाही, मला एक प्रश्न पडलाय, या सेटवर ही हिंदी बोलायचं सोडून मराठी हिला तुम्ही सगळे शिकवत होतात हे मला कळलंय, पण चुकून तू हिंदी बोललास असं काही झालंय का की नाही हिच्यासोबत बोलून बोलून आपण हिंदीच बोलायला लागलो आणि हिचं मराठी नाही आपण हे करू शकलो असं काही?
नाही होतं. मी नक्कीच म्हणेन की माझं हिंदी सुधारलं, तिचं मराठी सुधारतं आणि त्याचबरोबर माझं हिंदी सुधारलं. थोडं एक दिल्ली ॲक्सेंट किंवा हिंदी कसा व्यवस्थित बोलायला लागलाय किंवा ॲक्सेंट कसा ह्याचा चांगला वाटतोय, त्याचं क्रेडिटही निकिताला देईन. शिकवलं नाही तिने, पण तिचं ऐकून काही उच्चार, बोलण्याची स्टाईल हे नक्कीच आत्मसात केलं.
सेम. निकिता, मराठी कुठवर आलेलं आहे?
हाँ, थोड़ा ही।
<laughs> ठीक है, मराठी कहाँ तक आया है, कितना सीखे, कौन कौन से वर्ड्स है जो आपने मराठी के अभी तक लर्न किए है, वो जरा बताइए, हो जाए.
बोलू? <laughs> मी मराठी शिकतीये.
हम्म.
अ, थोडा थोडा हा थोडा वेळ लागले.
थोडं
अ,
तेरी ये ये फिल्म में कौन सा एक डायलॉग है, कौन सा एक वर्ड है जो आपने मराठी में कहा है, बोला है, या फिर उसके लिए रीटेक हुए हैं, सीखा है?
इसमें अ, जैसा आपने देखा, थोड़ी थोड़ी कोशिश की है मैंने बोलने की, लेकिन अ, बहुत बार ऐसे होता था सेट पे लोगों को सुन सुन के मैं शब्द बोलने की कोशिश करती थी, और अभी क्या है, मैं एक एक शब्द में बात कर लेती हूँ. जैसे अगर कोई कहीं से आ रहा है, मैं ये नहीं बोलूंगी कहाँ से आ रहे हो, मैं सीधा बोलूंगी कुठे कुठे. अगर अ, जल्दी होगा मैं बोलूंगी पटकन पटकन. मतलब अ, एक सेंटेंस को एक वर्ड में बोलने की थोड़ी सी आदत डाल दी है मैंने, शॉर्टकट
कोई बात नहीं.
एक सेटवर तिचा एक आवडता शब्द होता जे ती प्रत्येक वेळेला सीनच्या नंतर म्हणायची.
बेसिकली.
आठवतंय का तुला ते? ते शुभांगी ताईंकडून तू ऐकलं होतंस आणि नंतर.
हाँ, तो अ, हमारी जो शुभांगी मैम है उनकी आदत है जब सेट पे बहुत टाइम लग रहा होता है तो जल्दी चीजें करानी होती है तो वो ऐसे खड़े खड़े बोलती है चला चला चला. तो उसकी एक आदत लग गई है मुझे. अभी मैं हर सेट पे ये बोलना शुरू हो गई हूँ, सिर्फ यहीं पे नहीं, कहीं और भी शूटिंग कर रही होती हूँ तो मेरे मन में चल रहा होता है चला चला. <laughs>
वेल, क्या बात है. पण मला वाटतं नक्कीच निकिताला खूप छान मराठी येईल आणि हिंदी तर तुला आलेलंच, ॲक्सेंट्स म्हणजे आपल्याला येतच, पण आपण ॲक्सेंट्स वेगवेगळे शिकतो या लोक यांच्याकडून.
Thank you.
वेल निकिता, खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
समजती तो है ना बहुत अच्छी तरह से?
हाँ जी, बहुत अभी बहुत अच्छे से नहीं, सब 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 हो गया.
मोदक मोमोज हो गया, कंफ्यूजन क्लियर हो गया.
बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं. अभी आप लाइए मोदक मेरे सामने, सब
वाह.
आणि तिला या चित्रपटाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने मोदक कशाला म्हणतात ते कळलं, कारण आतापर्यंत ती म्हणाली मोदक म्हणजे आपले ते स्वीट होम मधून मिळतात ते किंवा तळलेले मोदक हे माहिती होते.
खत्म हो जाएगा.
हे उकडीचे मोदक हा प्रकार तिला पहिल्यांदा.
या पहली बार मुझे पता चला रियल मोदक क्या होते हैं इस फिल्म के जरिए. मैंने वो देखे और अ, मुझे हमेशा लगता था मोदक वो येलो कलर के जो छोटे वाले स्वीट्स होते हैं, अनहेल्दी. पहली बार पता चला मोदक हेल्दी भी हो सकते हैं.
अ, तो उसके बाद से मुझे मोदक से एक्चुअल में प्यार हो गया.
ओके, हा मला वाटतं हे प्रेम असंच आपण शाबूत ठेवूयात आणि कायम मोदक खात राहतो आणि या सिनेमाच्या निमित्ताने नेहमी तोंड गोड करण्याची वेळ हीच मी शुभेच्छा देते या संपूर्ण टीमला. आणि आता इथे इन्व्हाइट करते मॅम आणि अजिंक्य सर. मला एक आता वेगळी गोष्ट अशी विचारायची आहे, खूप सुंदर ट्रेलर झालेला आहे, शंभर टक्के सिनेमा अप्रतिम असणार आहे, यात काही शंकाच नाहीये. कुठल्या दोन गोष्टी तुम्ही दोघं या सेटवरच्या मिस करणार आहात?
एक दुसऱ्याला नाही, ब- ब- खूप खूपशा गोष्टी आहेत ज्या मिस करण्यासारख्या या सेटवर झाल्यात. बरेचसे चांगले मित्र भेटले, मैत्रिणी भेटल्या, जुन्या मैत्रिणी पुन्हा भेटल्या. So it's been a wonderful journey through Gharat गणपतीचा शूट. आणि अ, अ, एकूणच अ, ज्या पद्धतीने अ, नवज्योतनी हा चित्रपट अ, मांडला आहे, त्याचा हा ट्रेलर सुद्धा आम्ही सुद्धा पहिल्यांदाच पाहिला. मी पाहिला नव्हता आधी सुद्धा, आम्ही कोणीच
नाही, आम्ही कोणीच नाही पाहिलं.
सगळ्यांनीच सगळ्यांनीच.
पाहिला नव्हता, सगळ्यांनीच पाहिला आणि खरंच ग्रिपिंग आहे, एक फॅमिली स्टोरी आहे. बऱ्याच वर्षानंतर एक मला वाटतं सगळ्या कुटुंबाला घेऊन जाणारा चित्रपट आहे. अ, बरोबर वेळेवर लागतोय, तेव्हा माझी खात्री आहे की अ, याला ऑडियन्सकडनं पण चांगला प्रतिसाद मिळेल.
नक्कीच. अश्विनी मॅम, तुम्ही काय मिस करणार आहात?
अ, मला असं वाटतं की कलाकारांबरोबरचं जे बँटर असतं इन बिटवीन the shots म्हणा, किंवा एक जी फ्रेन्झी असते की आता हा शॉट झालाच पाहिजे आणि मुसळधार पाऊस कोसळतोय, त्या सगळ्या डिफिकल्टीजमधनं जातो, त्याला एक काहीतरी गंमत असते जी मी परत जाते ना यू एसला ती थोडीशी मिस करते. तर हेच मी अ, केलंच तर मिस करेन, पण माझी मिस काहीच मिस करण्याची सवय नाही आहे. म्हणजे मी असं मनाला अलावच नाही करत की I am missing out on something. I I rejoice किंवा आय काय म्हणायचं, अ, मी अ, त्याची आठवण करते आणि तितक्या पॉझिटिव्हिटीने आठवण करते की अरे किती मजा केली होती आपण.
तीच गोष्ट तुम्ही भरभरून परत एकदा जगता. वेल, याच बरोबर तुम्हाला देखील खरंच खूप शुभेच्छा. खरं पाहायला गेलं तर आमच्यासाठी ही पर्वणी आहे की तुम्हाला दोघांना परत एकदा स्क्रीनवर एकत्र पाहणं. तर सव्वीस जुलैची आम्ही आतुरतेने वाट पाहतोय, पण आत्ताच ट्रेलरमध्ये पाहिल्याप्रमाणे इथे भरपूर मोठं कुटुंब आहे आणि आता त्या कुटुंबाला मी इथे इन्व्हाइट करणार आहे, कारण की आत्ता मला वाटतं टीजरमध्ये नाही पण ट्रेलरमध्ये हेवे दावे काही गोष्टी, काही घडामोडी आम्हाला दिसलेल्या आहेतच. सो मी इन्व्हाइट करते स्टेजवर Sanjay Mone sir, Shubhangi Gokhale ma'am, Shubhangi Latkar ma'am, Sushma Deshpande ma'am, Rajsi Bhave. या सिनेमाचं कुटुंब खूप मोठं आहे. आता आपण ट्रेलरमध्ये पाहिलंच आहे, या सिनेमात सजावट सुरू आहे, गौराईची वाट बघणं सुरू आहे.
संजय सर, आपल्यापासून सुरुवात करते. यात काहीतरी कॉन्फ्लिक्ट आम्हाला दिसतंय, तर ते काय पाहायला मिळणार आहे?
कॉन्फ्लिक्ट म्हणजे <clears throat> एक घर आहे, पंधरा माणसं एकत्र राहतात आणि वर्षातनं एकदा एकत्र येतात. खरं तर महाराष्ट्रामध्ये पंधरा सण आहेत. प्रत्येक महिन्याला एक सण असतो. त्यानंतर एक मे, सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट असे पंधरा सण महाराष्ट्रात आहेत. भारतभर तसेच असतात. प्रत्येक सणाला पूर्वी सगळं कुटुंब एकत्र यायचं, हल्ली येत नाही. आणि मग कधीतरी आल्यानंतर थोडेसे वाद होतात ना, त्यांना भांडणं असं वाटतं. पूर्वी ही अशी एक नुसती बोलाचाली असायची, तोंडातोंडी असायची, मिटून जायचं. आता खूप कमी लोक एकत्र येतात, त्यामुळे त्यांच्यातला छोटा वाद हा भांडण विकोपाला गेल्यासारखं वाटतंय. या चित्रपटामध्ये नेमकं तेच दाखवलंय की सगळेजण एकत्र आले तर किती एका मोठ्या सुखमी सुखी कुटुंबाचं चित्र तुम्हाला पाहायला मिळेल आणि जे लोकांना आज बघायला मिळत नाही त्यांचं स्वप्नरंजन होईल असं मला वाटतं. आणि एक अत्यंत सकारात्मक अशी विचारधारा लोकांच्या मनामध्ये सुरू होण्याचा, झुळझुळ व्हायला लागण्याचा हा सुरुवात या चित्रपटातनं होईल असं मला वाटतं.
क्या बात है. मला वाटतं ही आत्ता ट्रेलर पाहून आम्हालाही ही खात्री वाटते, कारण ट्रेलरमध्ये जरी हे कॉन्फ्लिक्ट दिसत असलं तर कुठेतरी ते परत सोडवण्याचा, तो प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न या सिनेमातील कलाकारांकडून होतोय. ही कथा नक्कीच सगळ्यांना आवडणार आहे. शुभांगी मॅम, टीजरमध्ये पण आणि मी आता ट्रेलरमध्ये पण आपण सजावट करत आहात किंवा काही ना काही तयारी चालू आहे. तुमच्यासाठी हा अनुभव महत्वाचा होता, कारण कोकणातला गणेशोत्सव या सिनेमाच्या निमित्ताने आपण पहिल्यांदाच अनुभवला, तर ते आम्हाला प्लीज सांगाल.
होय. नाही, खूप मजा आली. मी यासाठी आमच्या फिल्मचे निर्माते आणि दिग्दर्शक नवज्योत याचे आभार मानते की अ, अ, माझं काही कोकणात घर नाही आहे, त्यामुळे आमच्याकडे गणपती नसतो, पण तो संपूर्ण अनुभव आणि प्लस मी माहेरवाशीण आहे, तर ते माहेरी घेतलं गेल्यासारखं मला वाटलं आणि खूप मजा आली.
हा,
कोकणाचं सगळं सगळेच व्यक्ती आणि निसर्ग याचा अनुभव आम्ही घेतला शूटिंग करताना.
आणि हे चला चला कोणत्या शुभांगी मॅम तुमच्या?
या या.
<laughs> दोन शुभांगी मॅम आहेत या सिनेमामध्ये. सो शुभांगी लाटकर मॅम, अशी गडबड आणि गोंधळ या सिनेमात कायमच आपल्याला एवढे कलाकार म्हटल्यानंतर तर तो मला वाटतं ती एक मजा पण असणार आहे.
खूपच खूप धमाल आली आम्हाला. अ, संजय मोनेंनी सांगितलं त्याप्रमाणे खरंच आपल्या वास्तविक जीवनात सुद्धा लोक अशी एकत्र येतात, पण अ, ती भांडणं मिटायच्या आधीच ती डिस्पर्स होतात. <laughs> पण हा सिनेमा असल्या कारणाने इथे सगळं रिझॉल्व्ह झालेलं आहे. तर अशा काही काही पण फारच अ, अ, छोट्या छोट्या गोष्टी अ, नवज्योतने इतक्या अ, सुंदर पद्धतीने समोर आणल्यात की त्या म्हणजे त्या हायलाईट झाल्यात आणि त्या एरवी आपल्याला कळणार सुद्धा नाहीत, पण त्या इतक्या अ, अ, स्पर्शून जातात मनाला. तर ते फार छान झालं. खरंच नवज्योत, तुझं अभिनंदन आणि तू मला कास्ट केल्याबद्दल सुद्धा. <laughs> तर खू- खूपच आम्ही धमाल केली आणि अ, भूषणनी सांगितल्याप्रमाणे हे खूप मी चला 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 असं जी काय हाळी ठोकायचे सेटवर, त्यामुळे जरा ती वेगाने व्हायचं सगळं. तर छान, अ, मला वाटतं आम्ही सगळं हे खूप मिस करू.
हे माईक दे.
आपण आपली ऑनस्क्रीन जोडी पंचवीस वर्षानंतर पहिल्यांदा पाहायला मिळतीये.
पंचवीस पंचवीस.
पंचवीस वर्षानंतर अश्विनी मॅडम, पंचवीस वर्षानंतर अजिंक्य सरांसोबत काम करताना आपल्याला अजिंक्य सर दिसले का रमेश देव सर दिसले?
आवाज येतोय, आवाज येतोय.
मला मला वाटतं की रमेश काकांकडे जे जे काही होतं ते सगळं आणि त्याशिवाय स्वतःचा एक रुबाब,
क्या बात है, क्या
असं सगळं त्याच्या त्याच्यात मी पाहिलं या चित्रपटाच्या दरम्यान.
नाही, या गोष्टी पंचवीस वर्षापूर्वी सुद्धा दिसल्या असतील, पण आत्ता आत्ता नेमकं काय दिसलं?
नाही नाही आत्ताच सांगते. पंचवीस वर्षापूर्वी मला माझा नवरा भेटला होता, आम्ही लास्ट फिल्म केली त्यावेळेला, त्याच्यामुळे मला दुसऱ्या माझ्या नवऱ्याशिवाय दुसरं काही दिसत नव्हतं.
हो.
या वेळेला मी
यावेळेला तिने जवळून पाहिलं मला.
म्हणजे काय होतं, आम्ही इतक्या म्हणजे माझं पहिलं चित्रपट अजिंक्य बरोबर होतं, नाईन्टीन एटी टू मध्ये गेलं होतं शाबास सुनबाई. तर तेव्हा ना आम्ही एकतर तरुणाईमध्ये आपण स्वतःत असतो, हे तुम्हाला आता त्याचा विसर पडला असेल, आपण सगळेच वयाने मोठे झालोय. पण आणि त्यावेळेला काम इतकं घमासान चालायचं की एक एका वेळेला तीन तीन चित्रपटाचं शूटिंग असायचं, त्याच्यामुळे दुसऱ्याला पाहायला, दुसऱ्यांकडे पाहायला, स्वतःच्या बाहेर पाहायला वेळ मिळायचा नाही. मला असं वाटतं ह्या चित्रपटामध्ये आता तोही आणि मीही आमच्या आयुष्याच्या एका वेगळ्या टप्प्यावर स्थिरावलेले आहोत. अनुभव खूप मोठा पाठीशी आहे, त्यामुळे आत पाहण्यापेक्षा बाहेर इतरांना समजून घेणं, इतरांच्यातला झालेला बदल एन्जॉय करणं, तर त्याच्यामध्ये मी हा सगळा बदल त्याच्यामध्ये जो झालेला आहे तो आता शरद काकांसारखा, रमेश काकांसारखा दिसायलाही लागलेला आहे, पण त्याहीपेक्षा जास्त तो मॅच्युअर झालेला आहे. तो एक अतिशय उत्तम अभिनेता झाला आहे. ज्या म्हणजे पहिल्या चित्रपटामध्ये मी जेव्हा काम केलं होतं तेव्हापासून आजपर्यंत, आणि I am sure त्यांनी माझ्यातही तोच बदल पाहिला असेल कदाचित.
खूप खूप बदल. अ, अश्विनी अश्विनी म्हणजे तिला मी अगदी नवखा पाहिला. तिने जेव्हा पहिला चित्रपट साईन केला, मला घरी अ, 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 रवादादा आले होते आणि फोटो दाखवलेले आईबाबांना, ही एक तुझ्या ऑपोजिट, अजिंक्यच्या ऑपोजिट करणार, तो एव्हरीबडी लाईक. आणि जेव्हा पहिल्यांदा आम्ही भेटलो कोल्हापुरात, तेव्हा काही दिवस आधी रिहर्सल्स वगैरे झाल्या होत्या बा बालजींबरोबर आणि तेव्हाच म्हणजे ती ती तेव्हाही म्हणजे काय म्हणायचं त्याला, मी असं कडक नाही म्हणणार, परंतु असा एक तिला नाक वर करून चालायची सवय होती. आणि म्हणजे you would always keep your distance, कारण नाही नाही you don't know Ashwini Bhave आणि she is a very strict person. हा एक तिचा ऑरा होता आणि I think it was a very good aura त्या काळात पण म्हणा. आत्ता आत्ता she has of course with time आम्ही सगळे, जसं ती म्हणाली, सगळेच एज झालेलो आहोत, सगळेच मच्युअर झालेलो आहोत, पण एक कलाकार त्याहून जास्त एक ॲक्ट्रेस, त्याहून जास्त एक एवढी सुंदर actress, so she has to, तिला त्या पद्धतीने वागणं हे गरजेचं होतं. आणि मी पूर्णपणे म्हणतो की that's the right way everybody should do it. आत्ताच्या येणाऱ्या यंग ॲक्ट्रेसेसनी पण असंच वागायला हवं. परंतु तो एक ॲक्टिंगमध्ये पण तिच्यातला झालेला बदल, एक माणूस, एक स्त्री म्हणून झालेला बदल, आज आज ती एक आई आहे दोन मुलांची आणि मी दोन मुलांचा बाप आहे. तेव्हा आत्ता आम्ही जेव्हा एकत्र भेटतो तेव्हा ह्याच्यामधली जी मॅच्युरिटी दिसते ती खूप खूप छान आहे आत्ता. म्हणजे आज आज मी तिला ॲक्च्युली म्हणू शकतो की यार, you are looking so beautiful, I I seriously love you. पण मी ते तेव्हा म्हणालो असतो तर त्याचं कदाचित वेगळं चित्रीकरण झालं असतं. आज I can say this because we both know that we know where we are. So it's a beautiful relationship, it is a beautiful situation to be in.
मॅडमलाच एक प्रश्न आहे माझा. मी भरतकुमार मोरे, इकडे इकडे मॅडम, सोलापूरवरून. या तरुण अ, अभिनेत्याबरोबर काम करताना आपला अनुभव कसा होता?
खूपच सुंदर. म्हणजे त्यांच्यामध्ये जो एक आत्मविश्वास दिसतो तो आत्मविश्वास मिळायला आमच्या पिढीला खूप काळ जावा लागला किंवा आम्ही आम्हाला खूप काळ त्या अनुभवातनं समरसून जाऊ दिलं. पण ही नवीन पिढी नवा कॉन्फिडन्स घेऊन जे आलेली आहे ना, हा एक सुखद धक्का होता आणि त्यांना बरोबर माहिती आहे त्यांना काय मिळवायचं आहे. आमची पिढी चाचपडत होती, आम्हाला खूप काळ काही माहिती नव्हतं आम्हाला काय हवं आहे. आम्हाला ऑफर्स येत होते, आम्ही करत होतो, पण डोळसपणे एफर्ट करणं आणि स्वतःचं पोटेन्शियल अगोदरच ओळखणं हे या नव्या पिढीकडनं शिकण्यासारखं आहे. आणि माझा दिग्दर्शक सुद्धा नव्या पिढीचा आहे आणि इतकी इतक्या चौदा इतक्या मोठ्या कलाकारांचा ताफा घेऊन एवढ्या मोठ्या स्पॅनचा एक <clears throat> Marathi चित्रपट करणं आणि परत असं वरवर जाणारी फिल्म नाही आहे, ती खोलात जाते, प्रॉब्लेम्स दाखवते, प्रतलावरती आणते आणि हळूच कुठेतरी कसं सॉल्व्ह करू ह्याचा उलगडा सुद्धा करून सांगते. असा एक सुंदर चित्रपट करण्याचं धाडस त्यांनी केलं. हाच तो कॉन्फिडन्स जो मी म्हणते की नव्या पिढीकडे आहे, जो आम्हाला खूप आल्हाद वाटतो आणि त्याच्यातनं एक वेगळी ऊर्जा मिळते.
कोकण तुम्ही फार सुंदर दाखवलं. दुसरी गोष्ट की या जोडीचं जे प्रेम प्रसंग तुम्ही घेतले, लव्ह सीन घेतलेत, ते अत्यंत सुंदर, अगदी हळूहळू असे घेतलेले आहेत. म्हणजे आणि ह्या चित्रपटाची कथा कळाली आम्हाला इथे, आणि ती जी बांधणी वगैरे केलेली ती पाहिल्यानंतर मला असं वाटतं की राजा ठाकूर किंवा राजा परांजपेंच्या जवळ जाणार हा सिनेमा होईल असं मला वाटतं इथे. तर त्याबद्दल हा थोडंसं आणखी ह्या सिनेमाबद्दल तुम्ही सांगितलं तर आणखी बरं होईल.
Thank you. सॉरी, काय परत?
सिनेमामध्ये हा थो सांगा अजून.
अ, म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं एकतर अ, तुम्हाला हे चौदा सुंदर चेहरे एकत्र बघायला मिळत आहेत.
हम्म. हा गवळणी खूप आहेत, म्हणजे ब- काय म्हणतात आपल्या गौराई भरपूर आहेत.
हो, भरपूर गौराई आहे. अ, पण अ, अ, मी एवढंच सांगेन की अ, हा तुमच्या आणि माझ्या घरातला पिक्चर आहे. तुम्हाला अ, नक्की त्याच्यामध्ये एखादं अ, नातं सापडेल. आणि अ, हे हा पिक्चर करण्यामागचं एक मेन कारण म्हणजे की एक अ, एकत्र कुटुंबाची जी गंमत आहे किंवा त्याचा जो महत्त्व आहे, जो माझ्या पिढीने अनुभवलेला आहे पण नवीन पिढीला तो नाही माहीत आहे, तर तो कुठेतरी त्यांना समजावा की जॉईंट फॅमिली एकत्र आल्यानंतर किती अ, मजा असते आणि किती सपोर्ट असतो एकमेकांना. कारण का आत्ताच्या सगळ्या फॅमिलीज न्यूक्लिअर होत चाललेल्या आहेत आणि अ, अ, नवीन जनरेशनला कल्चरही माहीत नाहीये. सो ह्या दोन गोष्टी अ, अ, कुठेतरी असं मनात ठेवून मी प्रयत्न केलेला आहे की ॲटलिस्ट नवीन पिढीला आपली परंपरा दिसेल आणि एक एकत्र कुटुंबाचं महत्त्व कळेल.
हम्म.
मी एक ॲड करू का याच्यामध्ये की म्हणजे ह्याच्यामध्ये जशा गौराई दिसत आहेत वेगवेगळ्या एज ग्रुपमधल्या, तशीच खूप यंग जनरेशनचा मोठा ताफा आहे.
हम्म.
सात आठ मुलांची गँग आहे याच्यामध्ये, जी आपल्या रेग्युलर एकत्र कुटुंबांमध्ये दिसते. पण ह्या चित्रपटाची स्पेशल्टी जी यंग डिरेक्टरनी यंग जनरेशनला जे रिप्रेझेंट केलं आहे ह्या चित्रपटात, ते खरंच बघण्यासारखं आहे.
तेच खरं. हम्म.
आजकाल काय असतं, नुसतं आपण ओ पिढ्या प्रथा जपल्या पाहिजे, जुनं ते सोनं असतं वगैरे असं सांगत जातो, पण नव्यांकडनं सुद्धा घेण्यासारखं काही असतं. म्हणजे तुम्ही मगाशी मला जो प्रश्न विचारलात की नवीन पिढीकडनं कसं वाटलं, तर ह्या नव्या पिढीकडनं संपूर्ण ऑडियन्सला काहीतरी घेण्यासारखं आहे, असं सुद्धा काहीतरी या चित्रपटात आहे. पण ते त्याच्याकरता तुम्हाला हा चित्रपट पाहावा लागेल.
सॉरी, मी कोल्हापूरवरून आले, त्यामुळं मला हा विचारलाच पाहिजे प्रश्न की का जेव्हा टीजर रिलीज झाला तेव्हा काही इंटरव्ह्यूजमधून तुमच्याकडून असं समोर आलं की हा चित्रपट अ, केरळमध्ये शूट केला आहे आणि ह्यात कोकणचं प्र- दर्शन आम्हाला झालंय, तर ते कोकणात शूट न करता केरळमध्ये का शूट केले?
अ, केरळमध्ये जे शूट केलेलं आहे ते फक्त घराचं इंटिरियर्स आहे. कारण का माझ्यासमोर एक मोठा असा प्रश्न होता की ह्या चौदा लोकांना जेव्हा मला एका फ्रेममध्ये दाखवायचं आहे आणि ते इतके त्यांचे सुंदर चेहरे एका फ्रेममध्ये जेव्हा मला दाखवायचा मी प्रयत्न करतोय तेव्हा मला एक तसं घर पाहिजे होतं. कारण का चौदा जण जरी असली तरी म- आमचं हे घर हे पंधरावं कॅरेक्टर आहे आणि अ, कोकणामध्ये मला ते त्या साईजचं घर जसं शूटिंगला फ्रेंडली असतं लॉजिस्टिक्स वाईज की आम्हाला जसं शूट करायचं आहे ते नाही सापडलं, म्हणून फक्त घराचे इंटिरियर्स आणि त्या घराचा बाहेरचा जो एक एक्सटिरियरचा शॉट आहे ते आम्ही केरलामध्ये केलेलं आहे.
होतंय. हा, निघूया त्याला आपण निघूया ना.
पण जे अख्खं कोकण जे तुम्ही बघताय ते
थांबू.
नाही, it is frequencies are clash.
Welding करते का?
So अख्खं जे अ, हे आहे अ, कोकणातलं एक्सटिरियर्स बघतायत तुम्ही, जी जे जी ब्युटी बघतायत ते ऍक्च्युअल कोकण आहे. आम्ही गुहागर, पालशेत, दाभोळ, अ, रत्नागिरीच्या साईडला अख्खं शूट केलेलं आहे.
नाही, दिसतंय ना पडद्यावर, दिसतं पण पडद्यावर दिसतंय.
हा सर, हा सर, माझा प्रश्न आपल्यालाच आहे.
निकिता मॅडमसाठी माझा प्रश्न आहे की तुम्ही तुम्ही पहिल्यांदा मराठीत अ, पदार्पण केलंय आणि तुम्हाला साक्षात कोकण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणेशोत्सव पाहायला मिळालाय. पूर्णपणे महाराष्ट्राची संस्कृती परंपरा त्यात अ, घातली आहे. सो तुम्ही हे सगळं एक्सपिरियन्स केलंय, तुम्हाला कसं वाटतंय?
एक्सपीरियंस करेक्ट. <laughs> तो अ, ये मेरा पहली मैं पहली बार अ, कोंकण गई थी इस फिल्म के लिए, जब हमने यहाँ का जो आपने देखा जो पूरा आउटडोर शूट किया है, अ, तो मेरे हिसाब से अ, जो I think मैं ही नहीं मेरे जैसे बहुत लोग यही सोचते होंगे कि मुंबई है और मुंबई के बाद गोवा है, अ, गोवा की अपनी सुंदरता है और बीच में जो ये है जो पूरा कोंकण आता है वो बहुत लोगों को पता ही नहीं है, मुझ जैसे लोगों को, मुझे भी नहीं पता था.
त्याला विचार ना, आलेत का म्हणा तिथे, आलेत का विचार. हम्म.
इस फिल्म के जरिए मैंने उस जगह को देखा. काफ़ी सारे जैसे जैसे इन्होंने कहा कि हमने गुहागर, दाभोल इन जगहों पे जब शूटिंग की, पहली बार मैंने इतनी सुंदरता इस पूरे देश में देखी है जो किसी को पता भी नहीं है. मतलब ज़्यादा लोग I think ज़्यादा लोगों को इसके बारे में पता नहीं है. और मेरी बस एक ख्वाहिश है कि इस गा, इन गानों के ज़रिए ये जो खूबसूरती है इन इन जगहों की वो लोगों तक पहुंचे, because I think ये ऐसी जगहें हैं जो डिजर्व करती है अ, लोगों की नज़रों में आने के लिए. बहुत बहुत सुंदर है कोंकण जितना मैंने देखा है. अ, जहाँ तक मेरे एक्सपीरियंस की बात है, मैंने तो बहुत मज़े किए कोंकण में, क्योंकि मुझे ऐसी जो बहुत नेचुरल नेचर टाइप जगहें होती है बहुत पसंद आती हैं. तो मैंने जो जैसे जो मुझे चीज़ें पसंद है, वहाँ का लोकल खाना खाना, अ, भागना, वहाँ पर वॉक पे जाना, ये सब चीज़ें मैंने जब जब टाइम मिला है शूट के बीच में अच्छी तरीके से की हैं. एंड मुझे आज भी याद है जब हम कोकण का स्केड्यूल करके वापस आए थे, मेरे चेहरे पर एक ग्लो था क्योंकि वहाँ की हवा ही अलग है, वहाँ का खाना ही अलग है. तो I was very happy. अगर मुझे चॉइस दी जाए तो मैं वहाँ पर बार बार जाऊंगी अपनी छुट्टी में.
मला वाटतं शहरांमध्ये गणेशोत्सव असतो आणि कोकणात गौरी गणपती असतात. तर हाच फरक कायम लहानपणापासून जाणवलाय मला, कारण मी लहान असताना सुद्धा कोकणातच जायचो. आमच्या घरी कधीच चिंचवडचा मी लहानाचा मोठा झालोय. चिंचवडमध्ये किंवा पुण्यात काका वगैरे राहतात, कोणाकडेच गणपती यायचे नाही. मी जायचो ते आजोळ आजीकडे जायचो, मामाच्या गावी जायचो गणपतीला, आणि कोकणातलाच गणपती पाहिला. रायगडमध्ये गोरेगाव हे माझं जन्मस्थान. आणि हा डिफरन्स काय जाणवलेला होता की इकडे जे ते थोडं वेगळं असतं. इकडे पण आपले सगळे गणपतीचं एक दर्शन, सोसायटीमध्ये गणपती होत आहेत किंवा मानाचे खूप गणपती असतात इथे. पुण्यात तर आपल्याला माहितीच आहे मानाचे गणपती. हे कोकणात पाहिलंय, गणपती मानाचं नसतं, घरात मानापमान खूप असतात की आरतीचा मान ह्यांचा आहे, हा हे मोदक वळण्याचं नाही, त्या वहिनींचा मान आहे, हे सगळे खूप मानापमान हे कोकणात असतात. सो हा फरक कायम जाणवला आणि तो स्वतः मी अनुभवला लहानपणापासून, जो मला त्याच्यामुळे ही फिल्म करत असताना माझं आजोळ कम्प्लिटली आठवलं आणि तोच अनुभव तिकडे परत जगता आला. आणि इकडचा शहरातला गणपती आपला सगळ्यांचा सारखाच असतो, पण सगळेजण दीड दिवसाचा गणपती शहरांमध्ये का असतो आणि गौरी गणपतीसाठी कोकणात का जातात हे नक्कीच कळलंय. असतात इकडे ते गौरी बऱ्याच जणांकडे, पण आपल्याकडे दीड दिवस होतात, कारण की दीड दिवसानंतर गौरी गणपतीसाठी गावी जायचं असतं आणि गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर मस्त मासे मटण खाऊन परत यायचं असतं.
वेल,
आहे थोडेफार काही काही रेफरन्सेस आणि आहेत. जसं बरेच जण कोकणातले शिफ्ट झाल्यानंतर भाषा बदलते आणि तीच एकंदरीत येते. जसं मी जसं म्हटलं कोकणातलाच हा जो अनुभव आहे, तर काही काही कोणत्या तरी मामाच्या तोंडी एखादं वाक्य ऐकू येईल, असंच एकंदरीत आहे. बाकी बरंचसं कुटुंब आहे, नुसतंच गणपती असल्यानंतर हे त्या कुटुंबाचा गणपती नसतो गावी, त्या अख्ख्या गावातल्या सगळ्यांना you are answerable की हा किती दिवस गणपती, कधी आहे, कधी यायचंय, गाव जेवण कधी, या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे कोकणात आहे तर नक्कीच कोकणी भाषा अख्ख्या गाण्यातही तुम्हाला ऐकू आली असेल. गाडी वलवा तर ते आहेच, जसं वलवा ही चूक नाही हे कोकणी माणसांनाच माहिती असेल. फॉर्च्युनेटली अजूनपर्यंत कोणी आम्हाला सांगितलं नाही अरे वलवा आहे वळवा नाही, कारण घरत गणपती हे नाव कळल्यानंतर सगळ्यांनी सांगितलं अरे घरात नाही घरात गणपती असायला पाहिजे, तर नाही, हा या घरात कुटुंबाचा गणपती आहे, घरत गणपती.
काय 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 हा, पहिली गोष्ट म्हणजे ह्याच्या आधी मी दोन वेळा केरळला गेलो होतो. दोन्ही वेळा राष्ट्रीय नाट्य महोत्सवासाठी गेलो होतो. दुपारचं नाटक असायचं, संध्याकाळी नाटक संपायचं. साडेआठ नऊला जेव्हा मी परत यायचो आमच्या राहायच्या ठिकाणी, तेव्हा मुंबईत माणसं अशी चालायची, केरळातली माणसं का कोण असतो अशी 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 चालत घरी जायची. इथे मी जेव्हा आलो तेव्हा सहा साडेसहाला चित्र चित्रीकरण संपायचं आणि सगळे सरळ घरी जायचे. तेव्हा मी कानाला खडा लावला की आधी एका शहराबद्दल जी आपली एक प्रतिमा असते ती कायम ठेवून चालत नाही. पण ह्या चित्रपटाची जी काही ही होती आजूबाजूची ठिकाणं, जागा फार सुंदर होत्या. तो मी कानाला खडा लावला की एखाद्या शहराबद्दल आपण आपलं मत बनवायचं नाही. जसं पुणे या शहराबद्दल दर दोन तासांनी मी माझं मत बदलतो.
मला वाटतं यानंतर सगळे प्रश्न I guess cover झालेले आहेत, उत्तरही मिळाली आहेत. आणखी काही प्रश्न असतील तर ते आपण वन ऑन वन इंटरव्ह्यूमध्ये कव्हर करूयात. पण अशा रीतीने इथे सगळ्यांसोबत हा आजचा घरत गणपती या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोहळा संपन्न झाला. मी पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानते.